दोन डिसेंबर दोन हजार बावीसला अभिनेता हार्दिक जोशी आणि अभिनेत्री अक्षया देवधर यांनी लग्नगाठ बांधली. त्यांच्या लग्नाच्या गोड क्षणांनी सगळ्यांचंच लक्ष वेधलं. तर आज त्यांच्या लग्नाला दोन वर्ष पूर्ण झाली आहेत. यानिमित्त पोस्ट करत हार्दिक अक्षयाबद्दल व्यक्त झालाय. हार्दिक म्हणतो, ज्या दिवशी मी तुझ्याशी लग्न केलं त्या दिवशी मी विचार सुद्धा केला नव्हता की आपलं वैवाहिक आयुष्य इतकं सुंदर असेल. तू माझी जीवनसाथी आहेस, तू माझी बेस्ट फ्रेंड आहेस. I love you forever and always. Happy second anniversary my love, my queen. अनेकांनी कमेंट्स करत त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. तर घरच्या घरीच आमिर खानचा मूव्ही पाहत चीज केक खात त्यांनी त्यांच्या अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन केलंय. झी मराठीवरील तुझ्यात जीव रंगला या मालिकेत हार्दिक अक्षयाने राणादा आणि पाठकबाई या मुख्य भूमिका साकारल्या होत्या. तिथेच त्यांची ओळख झाली. त्यानंतर हार्दिकच्या आईची इच्छा होती की त्या दोघांनी सुद्धा लग्न करावं. आईच्या म्हणण्यानुसार हार्दिकने अक्षयाला विचारलं आणि अक्षयाने लगेचच होकार दिला. त्यानंतर त्या दोघांनी सुद्धा लग्न करण्याचा निर्णय घेतला. तुम्हाला हार्दिक अक्षया हे कपल आवडतं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.